जिसने राग द्वेष कामादिक जीते, सब जग जान लिया, सब जीवों को मोक्ष मार्ग का निस्पृह उपदेश दिया. बुद्ध वीर जिन हरिहर ब्रह्मा, या उसको स्वाधीन कहो, भक्ति भाव से प्रेरित हो या भक्ति भाव से प्रेरित हो. श्री एक हजार आठ श्री भगवान महावीर दिगंबर जैन मंदिर कमिटी व वीर सेवा दल महावीर नगर वाडकर मळा दुधगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने व्याख्यानमालेचं आयोजन केलेलं आहे. या व्याख्यानमालेसाठी प्रथमतः मला आमंत्रित केलं त्याबद्दल मी सर्वप्रथम आभार मानते सर्व संयोजकांचं, श्रावकांचं. या कार्यक्रमासाठी उपस्थित इथले सर्व श्रावक श्राविका असतील, तसेच प्रतिष्ठित व्यक्ती, ज्येष्ठ व्यक्ती असतील, आजचे प्रमुख पाहुणे माननीय श्री रवींद्र मानगावे सर, तसेच माझे गुरुवर्य साजने सर आणि इथले सर्व श्रावक श्राविका या सर्वांना प्रथमतः मी सादर जय जिनेंद्र करते आणि मी माझ्या मनोगताकडे वळते. आपला जैन धर्म म्हणला की खूप प्राचीन धर्म आहे. आपल्या प्राचीन या जैन धर्मामध्ये आपण दहा धर्मा दहा धर्माची आराधना करत असतो, त्यालाच आपण पर्युषण पर्व असं म्हणत असतो. या दहा धर्मामध्ये उत्तम क्षमा, मार्दव, आर्जव, शौच, सत्य, संयम, तप, त्याग, अकिंचन, ब्रह्मचर्य हे दहाही धर्म आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकरणं आवश्यक आहे. यातलं दुसरं पुष्प म्हणजेच उत्तम मार्दव धर्म. या धर्माविषयी मी आज तुमच्याशी थोडंसं हितगुज करणार आहे. मी मला जेवढं ज्ञान आहे तेवढं तुमच्याशी मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मार्दव धर्म म्हणजे काय? तर गर्वाच्या अभावाला मार्दव असं म्हणतात. म्हणजेच आपल्या वागण्यामध्ये मृदुता असणं आवश्यक आहे, विनयता असणं आवश्यक आहे. आता मान म्हणजे काय? तर गर्व, अहंकार, हां, आपल्या प्रत्येक मनुष्यामध्ये तो उपजत असतो, प्र प्रत्येकाचं कमी जास्त प्रमाण असतं एवढंच. तर या अहंकाराचे चा आठ प्रकार आहेत. कोणकोणते? तर पहिला आहे ज्ञानाबद्दल असणारा अहंकार. मला खूप येतं, मला सगळंच माहीत आहे, असा जो एक अहंकार ठेवणं हे योग्य नाही. आपल्याकडं जे ज्ञान आहे ते आपण इतरांच्या पर्यंत पोहोचवणं आवश्यक आहे. आता दुसऱ्याकडे जे काय आहे ते देखील आपण घेतलं पाहिजे. म्हणजे ज्ञानाचा अहंकार आपण केला नाही पाहिजे, विनम्रतेनं वागलं पाहिजे. दुसरं म्हणजे पूजामत, त्याचप्रमाणे कुलमत, जातीमत. म्हणजे काय, मी उच्च कुळामध्ये जन्माला आलेलो आहे, माझंच कुल श्रेष्ठ आहे, माझंच माझाच धर्म श्रेष्ठ आहे असं म्हणणं योग्य आहे का? नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म प्रियच आहे. फक्त आपण आपल्या आचरणानुसार आपल्या धर्मामध्ये जे काही सांगितलंय त्याचं आचरण करणं गरजेचं आहे. मग आपण सगळ्यांना सांगत बसणार आहोत का माझाच धर्म श्रेष्ठ आहे असं नाही. प्रत्येकाला प्रत्येकाचा धर्म श्रेष्ठ असतो, मग त्याचा देखील आपण गर्व करायचा नाही. त्यानंतर बलाचा देखील आपल्याला कधी कधी शक्ती एक एखादा एखादी व्यक्ती खूप बलवान असते, शक्तिवान असते, मग त्याला देखील त्याचा अहंकार असतो की मी खूप बलवान आहे, शक्तिवान आहे, मला कोणी हरवू शकत नाही. मग त्याचा देखील तो अहंकार योग्य नाही आहे. त्या बलाचा त्यानं योग्य प्रकारे वापर केला तरच तो पूर्णत्वास जात असतो. त्याचप्रमाणे तप, काही काही साधू वगैरे असतात, ते काय करतात, तपाने त्यांना काहीतरी वरदान मिळालेलं असतं, पण ते वरदान जर योग्य कामासाठी उपयोगात आलं तरच त्याचा उपयोग होणार आहे. जर अहंकार निर्माण झाला त्या तपाबद्दल तर काय होतो, अनर्थच निर्माण होत असतो. त्या त्याचं एक मी उदाहरण सांगते की एक मूर्तिकार असतो आणि तो खूप सुंदर मूर्ती बनवत असतो आणि इतकं सुंदर मूर्ती बनवत असतो की त्याच्या मूर्तीचं म्हणजे मूर्तिकाराची त्याची प्रसिद्धी खूप लांब लांबपर्यंत जात असते. आणि तो इतकं सुंदर मूर्ती बनवत असतो की त्या जणू काही त्याच्या मूर्ती या जिवंत वाटत असतात. आणि मग त्याला आपल्या कलेचा खूप गर्व वाटतो. मग आयुष्यभर त्या सगळ्याची प्रसिद्धी तो मिळवतो, प्रसिद्धी मिळवतो आणि त्याला गर्व निर्माण होतो की माझ्यासारखी सुंदर मूर्ती कोणी बनवू शकणार नाही. मग जसजसं त्याचा वृद्धापकाळ जवळ येऊ लागतो, जसजसं तो वृद्धत्वाकडे झुकू लागतो, तेव्हा प्रत्येक व्यक्ती बघा कशाला घाबरत नाही, पण कशाला घाबरते? मृत्यूला घाबरते. आता जर आपल्यासमोर मृत्यू आला तर काय होईल, हे सगळं सोडून जायला लागेल. बरं झालं देवानं एक मन, मनाचा जो एक पिंजरा आहे तो दिला नाही आणि दुसऱ्याच्या मनात जे काही चाललंय ते आपल्याला कळत नाही. ते जर कळालं असतं तर फार वादविवाद झाले असते, भांडणं झाली असती. म्हणजे मनाला एक कुठेतरी बंदिस्त ठेवलेलं आहे, बरोबर आहे ना? मनाला बंदिस्त ठेवलं आहे. जर मनाला जर ओपन ठेवलं असतं तर कळलं असतं की ह्याच्या डोक्यात काय चालू आहे, ह्याच्या मनात काय चालू आहे, हो की नाही? जर आपले चांगले जर विचार ठेवले तर दुसऱ्यापर्यंत जाऊन पोचत असतात, हे मात्र आहे. आणि जर आपण वाईट विचार करत असतो ते देखील जाऊन पोचत असतात. मग त्या मूर्तिकाराला वाटलं की आपला वृद्धापकाळ जवळ येत आहे आणि आपण तर आता जिवंत राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आता आपल्याला न्यायला येणारा कोण असतो? यमदेव. तो काय आपण प्रत्यक्षात कधी पाहिला नाही, स्वर्ग नरक हे काय पाहिलेलं नाही, पण ती एक भीती आहे, आख्यायिका आहे. आणि जर समजा समोर आता तो यमराज आला तर आपण त्याला फसवूया असं तो ठरवतो मूर्तिकार. आणि त्यांना युक्ती काय लढवतो की आपल्यासारख्याच हुबेहूब असणाऱ्या अशा मूर्त्या तयार करतो, दहा दहा मूर्त्या तयार करतो. आणि मग आपल्याला वाटतंच की आता आपला मृत्यू सव-, जवळ येणार हे आपल्याला लक्षात येत असतं. आणि तो काय करतो, त्याला जाणीव होते की त्याच्या छातीमध्ये दुखू लागतं आणि आता आपण मरणार आहोत, आता यमराज आपल्याला न्यायला येणार आहे. आणि तसंच घडतं आणि त्याला छातीमध्ये दुखू लागल्यानंतर तो जाऊन जिथं त्यांना दहा मूर्त्या बनवलेल्या असतात, आपल्यासारखीच प्रतिकृती त्यांनी बनवलेली असते आणि तिथं जाऊन राहतो. मग काय होतं, यमराज येतो आणि यमराज पाहतो की आता ह्यातली मूर्ती आता खरा दे-, म्हणजे माणूस कोण आहे, आता ह्याला कसं शोधायचं. हा तो पण बुचकळ्यात पडतो की आता ह्या व्यक्तीला मी ज्या व्यक्तीला न्यायला आलोय त्या व्यक्तीला मी शोधू शकणार नाहीये असं तो म्हणतो. मग तो काय करतो, तो पण फार तरबेज असतो, बुद्धिमान असतो. मग तो पण बुद्धी का लढवतो की बघूया आपण काय करायचं, ह्याच्या मूर्तीतली कोणीही चुका काढलेल्या नसतात. मग तो काय म्हणतो, हे असं असायला पाहिजे होतं, या मूर्तीमध्ये त्याने ही चूक केलेली आहे, याच्यामध्ये चेहराच थोडासा गोल आलेला आहे, यामध्ये या हे अवयव बिघडलेले आहेत, असं तो स्वतःशीच पुटपुटत असतो. आणि ही व्यक्ती कुठे राहिलेली असते, त्याच लाईनमध्ये राहिलेली असते, बरोबर का. आणि मग त्याचा अहंकार जागा होतो आणि मला आजपर्यंत कुणीच बोललं नाही आणि हा मात्र येऊन माझ्या सगळ्या, सगळ्या चुका काढायला लागलाय. मग काय, अहंकार कधी शांत बसतो का? लगेच हा हा आजपर्यंत कुणीच माझ्या चुका काढलेल्या नाहीत आणि हा येऊन मला बोलत आहे. मग ह्याचा लगेच अहंकार जागा होतो आणि मग यमराजला जे हवं असतं ते मिळतं. चल म्हटला, आता मला जे हवं होतं ते मिळालं, आता काय तुला मी सोडणार नाही. म्हणजेच अहंकाराने काय ओढवून घेतो तो? मृत्यू ओढवून घेतो. म्हणजेच काय, अहंकार नेहमी विनाश करणाराच असतो, असे उदाहरण मला सांगायचं आहे. त्याचप्रमाणे आपण नेहमी बघा, हे माझं आहे, हे सगळंच माझं आहे, मी केलंय, मी बनवलंय, असं मी आपण सगळेच म्हणत असतो. मीही त्यातलीच आहे, हो की नाही, मी काही वेगळी नाहीये. मग एक राजा असतो आणि त्याला देखील आपल्या, अ, म्हणजे गर्व असतो वै-, राजवैभवाचा, आणि त्याला सगळेजण असं वाटत असतं की त्याला मी राजा आहे, सगळ्यांनी मला मान दिला पाहिजे, मी राजकुलामध्ये जन्माला आले-, आलेलो आहे, हे सगळं वैभव आहे ते माझं आहे आणि या राज्यामध्ये मी श्रेष्ठ आहे. आणि या सगळ्याचा, सगळ्याचा कंटाळा त्या प्रजेतल्या लोकांना देखील आलेला असतो. मग त्या प्रजेमध्ये एक विद्वान पंडित असतो. तो विद्वान पंडित काय म्हणतो की राजाची पण परीक्षा घ्यायची आणि त्याचा अहंकार आपण धुळीस मिळवायचा. मग एक दिवस तो राजदरबारात येतो आणि काय म्हणतो राजाला, म्हण-, मग राजा त्याचं स्वागत करतो आणि राजा म्हणतो त्या विद्वान पंडिताला की तुला काय पाहिजे ते हवं ते माग, माझ्या दरबारात खूप काही सगळं आहे आणि तुला जे काही पाहिजे ते माग, मी सगळं देतो तुला. मग तो म्हणतो विद्वान पंडित, तो जरा धाडसीच असतो विद्वान असल्यामुळं, आणि मग तो म्हणतो तुम्ही मला काय देऊ शकाल, तुमचं काय आहे सांगा ना. मग याला येतो राग आणि तो लगेच सैनिकांना सांगतो की या विद्वान पंडिताला तुम्ही पकडा, हा काय म्हणालाय बघा, हे सगळं माझं असून देखील हा म्हणतोय की तुमचं काय सांगा असा प्रश्न विचारत आहे. मग म्हणतो, मग राजा म्हणतो की काय असा का तू विचारायला लागलायस. मग तो पंडित म्हणतो की तुमचा जन्म देखील तरी तुमच्या इच्छेने कुठे झालाय, तुमच्या माता-पित्यांनी तुम्हाला जन्म दिला म्हणून तुम्ही या पृथ्वीवरती आलेला आहात. तुम्हाला जे शरीर प्राप्त झालेलं आहे ते देखील माता-पित्यांच्याकडून मिळ-, मिळालेलं आहे. तुम्हाला जे म-, सौंदर्य प्राप्त झालेलं आहे, जे रूप प्राप्त झालेलं आहे, जे अवयव प्राप्त झालेले आहेत, ते सगळं कशामुळे? तुमच्या आईवडिलांच्यामुळे तुम्हाला मिळालेलं आहे. आणि मग तुम्ही कसं म्हणताय की तुम्ही आपोआप धर्तीवरती आलेला आहात, तुमचा जन्म तरी तुमचा कुठे आहे? सगळं काही देऊ केले ते तुमच्या आईवडिलांनी देऊ केले. मग तुम्ही तुमचा जन्म तुमचा कसं म्हणू शकता? त्याचप्रमाणे मग तो म्हणतो की मग म्हणतो की ते माझ्या याच्यामध्ये खूप संपत्ती आहे, माझ्या स-, राज्यामध्ये धनधान्य आहे. मग हा पंडित म्हणतो जे धनधान्य आहे ते कुणी पिकवलंय? कुणी पिकवलेलं असतं? स्वतः राजा गेलेला असतो का द-, शेतामध्ये? कुणी पिकवलेलं असतं? शेतकऱ्यांना, प्रजेतील शेतकऱ्यांना सगळं पि-, पिकवलेलं आहे आणि तेच धान्य तुम्ही तुमच्या कोठारामध्ये आणून भरलेलं आहे. तसेच जो शस्त्रसाठा आहे तो देखील म्हणजे, अ, कारागिरांनी बनवलेला आहे. आणि जे, जे काही ज्या पदावरती तुम्ही बसलेला आहात, ज्या राज्याचा तुम्ही कारभार पाहत आहात, तो कारभार देखील तुमच्या वाडवडिलांच्याकडूनच तुम्हाला मिळालेला आहे. जो खजिना आहे तो देखील वाडवडिलांच्याकडून मिळालेला आहे. जी काही संपत्ती आहे ती करातूनच मिळालेली आहे. तुम्ही असं काही निर्माण केलं का? तुम्ही जे, जे काही वडिलोपार्जित मिळालेलं आहे तेच तुम्हाला मिळालेलं आहे आणि त्याचाच वारसा तुम्ही पुढे चालवत आहात. मग सांगा तुम्ही मला काय देणार, तुमचं काय? असा प्रश्न विचारल्यानंतर मग काय देईल उत्तर तो? त्याचं काय होतं का? नाही. म्हणजे त्याचं काही स्वतःचं काही नव्हतं तरी देखील तो सगळं माझं आहे माझं आहे असं म्हणत होता. मग शेवटी या विद्वान पंडितांना त्याचा अहंकार नाहीसा केला आणि मग त्याला समजलं की मी जे सगळं माझं माझं म्हणतोय ते माझं काहीच नाही. आणि इथं मला काय सांगायचं आहे, आपल्या जीवनात देखील तसंच होतं, होतं का नाही? जन्म दिला आई वडिलांनी, रंग रूप सौंदर्य सगळं आई वडिलांनी दिलंय, बुद्धी दिली, हो का नाही? जे काही घर आपण म्हणत असतो ते देखील आई वडिलांच्या वारसातून मिळालेलं असतं. म्हणजेच काय, अनेक गोष्टी आपल्याला वाडवडिलांच्याकडून, निसर्गाकडून देखील मिळालेल्या असतात. मग त्याचा गर्व करणं योग्य आहे का? नाही. मी नाही तर सगळं जग चालेल का असं वाटत असतो. मी आहे म्हणून तर सगळं सहन करतोय, असं माझ्या बाबतीत पण होतं. मी आहे म्हणून सगळं, हो की नाही लेडीज? <laughs> हा होतं की नाही? मी आहे म्हणून सगळं काही आहे, चाललंय तुमचं असं म्हणत असतो. बरेच जणी मग करता पुरुष पण काय म्हणत असतात, मी आहे हे सगळं करतोय म्हणून तर सगळं चाललंय. हो बरोबर आहे, पण तो कितपत अहंकार आपण बाळगणं हे देखील विचार करायचा आहे, हो की नाही?
नाहीतरी सगळं आपण आपलं आपलंच म्हणत बसल्यावरती, मीपणा केल्यावरती आपल्याला कोण चांगलं म्हणेल का? नाही. म्हणजेच काही ठिकाणी नम्र होणं देखील आवश्यक असतं. एखाद्या ठिकाणी आता आपल्याला पाणी उंचावरती चढवायचं आहे म्हणून समजा, घरामधल्या वरच्या तिसऱ्या चौथ्या बिल्डिंगवरती, तेव्हा आपण काय करतो? कशाचा वापर करतो? हं? मोटर. म्हणजे तिथे यंत्र आलं, यंत्राच्या साहाय्याने आपण तिसऱ्या ते चौथ्या मजल्यावरती पाणी चढवण्याचा प्रयोग आपण यशस्वी करतो. म्हणजेच मग आपल्या मनामध्ये आता एखादी खोली आहे म्हणून समजा, त्याच्यामध्ये आपण अस्वच्छता असेल तर तिथं बसतो का? नाही. एखादं मंदिर आहे, जिन मंदिर, त्या जिन मंदिरामध्ये आपण अस्वच्छता होऊ देतो का? नाही. म्हणजेच काय, आपण अस्वच्छ असलेल्या ठिकाणी आपल्याला चालत नाही, आपण बसत पण नाही, आपलं घर पण देखील स्वच्छ करतो. त्याचप्रमाणे आपलं मन देखील शुद्ध करणं आवश्यक आहे. आणि हे मन शुद्ध करण्यासाठी आपल्याला मंत्रांचा वापर करणं, तसेच धर्माची पुस्तकं वाचन करणं हे आवश्यक आहे. यामध्ये मी एक आणखीन एक उदाहरण सांगू शकते की आपण नेहमीच अनेक प्रकारचे खेळ खेळत असतो. क्रिकेट, क्रिकेटमध्ये पण काय महत्त्वाचं असतं? Bat ball. आणि फुटबॉलमध्ये फुटबॉल. हां, आता इथं जरी मी फुटबॉल आणला तरी आपण हातानं खेळू का पायानं खेळू? पायानं खेळू. जरी लहान बालकाला जरी दिलं तरी पण ते पाय मारणारच. जरी म्हणजे मुली खेळत असल्या तरी पण त्या पायानंच मारणार. जरी वृद्ध व्यक्ती असेल तरी पण ती पायानंच मारणार, कारण त्याचं स्थानच तिथं आहे, बरोबर? कारण त्याला मारण्याची ताकद म्हणजे आपण त्या पद्धतीनंच खेळतो फुटबॉल. मग समजा तो फुटबॉल आपल्याला हातात घ्यायचा असेल तर तो केव्हा आपल्याला घेता येईल? आपण हातात घेऊन खेळतो का? नाही. मग हातात कधी घेऊ शकेल आपण? कधी घेणार बरं हातात त्याला? त्याला हातातच आपल्याला उचलून घ्यायला अशी परिस्थिती कधी येईल? हं? मनात आल्यावरती. बर, खेळ संपला. बर, म्हणजे प्रत्येकांची मतं वेगवेगळी असू शकतात. मग जेव्हा आपण कधी मारू शकतो त्याला, लात कधी मारू शकतो बरं? खाली असल्यावरती, बरोबर. पण तो आपण लात मारली, बरोबर, तो गेला, जाऊन धडकून परत आला, दुसऱ्याच्या आणि परत दुसऱ्याकडे गेला, तो पण लातच मारतो, कारण तो फुटबॉलच आहे ना, खेळच तसा आहे. पण अशी परिस्थिती कधी येईल तर त्या फुटबॉलमध्ये पूर्ण हवा भरलेली असते. काय भरलेली असते? हवा. आणि जेव्हा त्यातली हवा निघून जाईल तेव्हा त्याला किती पण लात मारलं तर ते जाईल का पुढं? मग शेवटी काय करावं लागतं? हातातच आणावं लागतं. जरी किती उशीर तुम्ही ढकलणार पायानं त्याला, आणि हातातच घेऊन यावं लागणार. म्हणजेच काय, त्यातली काय निघून गेली?
हवा. आणि मगच त्याचं स्थान कुठं आलं? हातामध्ये आलं. म्हणजेच काय, जेव्हा त्यातली म्हणजे याची जोड मी कशाशी घातली आहे? मानवी अहंकाराशी घातलेली आहे. जेव्हा आपल्यातला अहंकार गळून जाईल, निघून जाईल, अहंकाराची हवा निघून जाईल, तेव्हाच आपण उच्च स्थानावरती जाऊ शकतो. बरोबर का? म्हणजेच फुटबॉलची जिथं जागा होती ती जागा त्याच्यातली हवा नाहीशी झाल्यानंतरच ती हातात आली. त्याचप्रमाणे आपल्यातला अहंकार जर नाहीसा झाला तरच आपण सगळीकडे विनम्रतेने वागलो तरच आपला आपलं काय होईल? आदर होईल. आणखीन एक उदाहरण मी सांगू इच्छिते की उंच असणारं शिखर, पर्वत, हिमालय पर्वत उंच आहे, बरोबर? त्या हिमालय पर्वतावरती एक व्यक्ती जातो आणि व्यक्ती काय म्हणतो हिमालय पर्वताला, बघ मी किती उंच झालेलो आहे. काय म्हणतो हिमालय पर्वताला? बघ मी किती उंच उच्च स्थानावरती जाऊन पोचलोय. हिमालयाशी बोलतोय हो. हिमालय काय म्हणतो, अरे तू वर गेलायस, बरोबर आहे, तू वर गेलायस, पण तू माझ्या शरीरावरून किंवा मी एवढं उंच आहे म्हणून तू माझ्यावर चढून तू उंच उंच स्थानावरती गेला, उच्च स्थानावरती गेलेला आहेस. कारण पण तू चढलेला आहेस, माझा आधार घेऊन तू वर गेलेला आहेस, पण मी माझ्या स्वतःच्या अस्तित्वानेच उंच आहे. काय आहे? स्वतःच्या अस्तित्वानेच मी मूळतःच उंच आहे आणि तू माझा आधार घेऊन तू उंच झालेला आहेस. आणि जेव्हा ती व्यक्ती खाली उतरून येते, खाली पायथ्याशी येते आणि पर हिमालयाला म्हणते की पर्वताला म्हणतो हा व्यक्ती की मी आता खाली आलेलो आहे, आणि तो हिमालयाला काय करतो, वाकून नमस्कार करतो. मग हिमालय काय म्हणतो बघा, तू जेव्हा माझ्या उच्च पदावरती, माझ्या उच्च स्थानावरती तू जेव्हा होतास तेव्हा तुझ्यामध्ये गर्व होता आणि तू आता मला वाकून नमस्कार करतोय तेव्हा आता तू मोठा झाला आहेस. कसं काय बरं मोठा होईल तो? हा? तो मोठा कसं काय झाला माणूस? नम्रता आहे, बरोबर आहे. नम्रपणामुळे तो वाकला. मग हिमालय एवढा मोठा असून देखील काय म्हणतो बघा, तू माझ्या उच्च स्थानावरतीच गेलास, माझ्यावरतीच तू स्वार झालास, तेव्हा तू मला म्हटलास की मी तुझ्यापेक्षा देखील मोठा झालेलो आहे. जेव्हा तू खाली आलास तेव्हा तू मला विनम्रतेने अभिवन अभिवादन केलंस, तेव्हा तू माझ्यापेक्षा श्रेष्ठ आहेस, कारण तू वाकू शकतोस पण मी वाकू शकत नाही. ती गुणवत्ता फक्त तुझ्यात आहे, माझ्यामध्ये नाही, म्हणून तू श्रेष्ठ झालास, असं हा हिमालय पर्वत म्हणतो. म्हणजेच काय, जिथं जिथं आपण नम्रपणाने वागू तिथं आपल्याला सन्मानच मिळणार आहे. म्हणून अहंकार आपण बाळगायचा नाही. असंच एक फुलाचं झाड असतं आणि त्या फुलावरती, झाडावरती फुललेले फूल काय म्हणत असतं शेजारच्या दगड पडलेली असतात अशी, आणि त्या दगडांना रोज काय म्हणत असतात, काय रे रोज येतात, तुझ्यावरून वाहनं जातात, लहान मुलं देखील तुझ्यावरून पळत पळत जातात, हां, काही जण तुला घेतात फेकतात, असा हा संवाद चालू असतो. आणि फुल म्हणत, फुलाचं झाड म्हणत असतं, फुलाच्या झाडावरील फुलं म्हणत असतात दगडांना, काय बाबा दगड, तुझं काय जीणं काय चांगलं नाही आणि तू प्रत्येकाला नुसतं कोणतरी उचलतोय, कशाला तर मारतोय, हेच तुझं जीवन आहे का? मग दगड काय म्हणतोय, होय होय आता मी काय दगडच आहे आणि तू मात्र सुंदर, तू अगदी मंदिरामध्ये जाऊन तुझी पूजा अर्चा होऊन तू अगदी देवाच्या चरणापाशी तुझं स्थान आहे, माझं कुठलं आलंय तेवढं नशीब, असं म्हणत असतो. आणि एक दिवस काय होतो, असाच एक कलाकार जात असतो, मूर्तिकार, आणि त्याला वाटतं हे खूप सुंदर दगड आहे आणि तो घेतो आणि त्याला तो कशाचा आकार देतो, मूर्ती त्याच्यामध्ये घडवतो आणि छोटीशी मूर्ती घडवून तो त्या मूर्तीला मंदिरामध्ये विराजमान करतो. आणि मग ते दगड पण त्या मंदिराजवळच असतं, ते झाड पण त्या मंदिराजवळच असतं आणि त्याच झाडावरची फुलं परत त्या मंदिरामध्ये त्या दगडाच्या, त्या जो दगड मूर्ती बनलेलं असतं त्या मूर्तीला शेवटी अर्पण केलं जातं. म्हणजेच कधीही कुणावरही गर्व करायचा नाही, कारण प्रत्येकाची वेळ बदलत असते. आणखीन एक दहावीच्या पुस्तकामध्ये एक छानसा खूप सुंदर असणारा असा धडा आहे. अगदी रूपक कथा आहे, छोटीशी कथा आहे, पण त्यातला अर्थ खूप मोठा आहे. कुणाला कंटाळा आलेला नाही ना? हा. आणि गवताचं पातं असं त्या रूपक कथेचं नाव आहे. आणि गवत असतं जमिनीवरती आणि ते गवत का नाही सारखं वारं आलं की ते झोपत असतं, छोटंसं इवलंसं गवत झोपत असतं आणि ते त्याच्याच बरोबर वरती काय असतं, झाड असतं आणि त्या झाडाची पानं सारखी वाऱ्यानं काय होत असतात, सळसळत असतात, खाली पडत असतात, सळसळत असतात, खाली पडत असतात. मग ते गवताचं पातं असं झोप लागत असतं, तोपर्यंत असं काय या पानांनी किटकिट करून ठेवले आहे असं म्हणतं ते छोटंसं गवत, गवताचं पातं काय म्हणतं, या पानांची सळसळ ऐकून ऐकून मला तर कंटाळा आलाय. असं झोप लागत असते तोपर्यंत एक पान पडतं, असं झोप लागत असते दुसरं पान पडतं, काय या पानांनी मला तर त्रासच देऊन ठेवलाय. तेवढ्या त्या झाडावरचं पान एक बोलतो, अरे काय म्हणतोस तू, मला काय म्हणत आहेस, अरे तू तर जमिनीवरचं गवत आहे, गवताचं पातं आहेस आणि तू मला म्हणतोस, अरे तुला माहित आहे का मी किती उच्च स्थानावरती आहे बघ, वारा आला की मी डोलतो आणि हे सगळं मी पाहतो उंचावरती राहून, तुला काय दिसतंय का, तू तर जमिनीशी चिकटलेला आहेस आणि मला तू सांगतोस. आणि बर बर म्हणतं आणि ते गवताचं पातं शांत राहतं. मग झाडावरचं पान काय हिरवगार तसंच कायमस्वरूपी राहतं का? नाही. मग ते कालांतराने झाडावरचं पान पिकतं आणि आता पिकलेलं पान झाडावरती जास्त दिवस राहील का, ते गळून पडतं. मग मग याच्यावरून काय लक्षात येतं बघा, मग परत ते पान त्याचं रूपांतर परत ते पान काय होतं, कुजतं आणि परत त्याच्यातून गवताचं पातच निर्माण होतं. म्हणजे बघा, मातीतून वर जाणं आणि वरून परत मातीत येणं हा प्रवास याच्यामध्ये सांगितलाय. प्रत्येकजण जो तो आपापल्या परीने तक्रार करतच असतो, पण तो ज्या भूमिकेत असतो तो तिथे योग्यपणाने करत असतो आणि तो जेव्हा तक्रार करण्याच्या भूमिकेत जातो तेव्हा त्याला समजतं की त्यानं केलेलं योग्यच होतं. असं इथं मला मतितार्थ सांगायचं आहे की जिथून आपण जन्माला आलेलो तिथं परत आपण जाणारच आहोत. हा फक्त मधला असा हा आपला चित्रपट आहे, ज्या आपण वेगवेगळ्या भूमिका त्याच्यातून पार करत जायचो आहोत. त्याचप्रमाणे मला सांगावंसं वाटतं की परमपूज्य गुरुदेव समंतभद्र महाराजांनी देखील बाहुबली विद्यापीठाची स्थापना केली आणि त्यांनी खूप धर्मकार्य देखील केलं. पण हे धर्मकार्य करत असताना देखील त्यांच्याकडे एक विनम्रता होती, म्हणूनच ते मोठे बनले आणि त्यांनी एवढं मोठं कार्य शिक्षण संस्थेच्या बाबतीत केलं आणि ते एक उत्तम उदाहरणच मला सांगावंसं वाटतं. आपण देखील आपल्या दैनंदिन जीवनामध्ये बघा, प्रत्येक मग आपलं आपण माणूस म्हणजे समाजशील प्राणी आहोत आणि समाजामध्ये आपला अनेकांशी संबंध येत असतो. मग बाहेर पडल्यानंतर आपण प्रत्येक शेजारी असतील, समाज असतील, समाजातील अनेक घटक असतील, मग तसेच आपली आपण भारतीय संस्कृतीमध्ये नात्यांना जास्त महत्त्व देतो. अनेक नाती असतील, या नात्यांच्या मध्ये देखील आपण अहंभाव ठेवणं गरजेचं आहे का? नाही. आणि जर काही रुसवे फुगवे असतील तर एकमेकाला माफ देखील करणं आवश्यक आहे. नाहीतरी काय होतं, शेजार धर्मामध्ये पण आपण जर काय केलं, जास्त तणाव ठेवलं तर ते मग जास्तच वाढतं. आणि जर आपण मैत्रीचं नातं ठेवलं तर आपल्याला पहिला कोण येत असतात? काय जरी आपल्या घरामध्ये घडलं तर पै पाहुणे लगे येतात का शेजारी येतात? शेजारी येतात. त्यामुळे त्यांच्याशी देखील नातं चांगलं ठेवणं आवश्यक. ते फोन करून मोबाईलला नंबर शोधून ते पाहुणे येऊपर्यंत म्हणजे निम्म इथं झालं. त्यामुळे शेजाऱ्यांशी चांगलं राहणं आवश्यक आहे. त्याचबरोबर मैत्री असू दे, मैत्रीच्या मध्ये असलेलं नातं देखील जोपासणं आवश्यक आहे. काही काही कारणामुळे जरी मैत्री बिघडलेली असली तरी विनम्रतेनं आपण होऊन त्या मैत्रीचा हात दिला तरी पण अनेक मैत्री आपण जोडू शकतो. आणि आपल्या घरामध्ये असणारे सुसंवाद असतील, बरोबर का, महिलांच्यामध्ये असतील, काही रुसवे फुगवे असतील तर ते सगळं सोडून आपण मैत्रीच्या भावाने जर राहिलो तर आपण बंद करू का? हां हां ओके. आपण अनेक प्रकारची नाती जोपासू शकतो आणि आपण आपलं आनंदी जीवन जगू शकतो. आणि म्हणजेच आपल्याजवळ असलेला पैसा, संपत्ती याचा गर्व न करता सगळ्यांना सोबत घेऊन आपण जगलो तर जास्तच आपण आनंदी होईल आणि आपल्या मरणोत्तर देखील आपलं कार्य, आपलं नाव निघेल. आणि नेहमीच पैशाचा गर्व कसा खाली येतो याचं एक उदाहरण एकच शेवटचं सांगते आणि मी थांबते. म्हणजे माझं माहेर नांदणी आणि आमची माधुरी गेली वंताराला आणि मी खूप रडले. म्हणजे कसं पैशाच्या जोरावरती तिला नेण्यात आलं, पण शेवटी जनभावना काय असते, श्रेष्ठ ठरते आणि जनभावना श्रेष्ठ ठरली आणि शेवटी त्याचा निकालही बदलला आणि परत वंतारानं तिला परत पाठवण्याचा निर्णय घेतला. आणि ही देखील गोष्ट मला देखील कुठेतरी भावून गेली, कारण माझं बालपण देखील त्या गावी गेलेलं आणि मीही जाता येता अगदी म्हणजे बघा बघायची तिला, माधुरीला. आणि कधी कधी जरी मी निशिदीवरती असायची, तिथं जरी गेले तरी तिचं दर्शन व्हायचं. अगदी मी जायच्या म्हणजे ती माधुरी जायच्या आधीच एक महिना मी तिच्या म्हणजे मी तिला पाहिलेलं. म्हणजे कुठेतरी तिची घंटीची आवाज आली की सगळे कसं गाव सगळं जागा व्हायचं आणि इतका जिव्हाळा माधुरीशी लागलेला होता की शेवटी खरं तिला जेव्हा आम्ही परत येतो असं म्हणलं तेव्हा कुठेतरी सगळ्या गावकऱ्यांनी सुटकेचा श्वास टाकला. आणि म्हणजेच काय, प्रत्येक ठिकाणी काय जिंकत नाही, पैसा जिंकत नाही, तर भावना देखील महत्त्वाच्या असतात. हे मला इथं आवर्जून सांगावं असं वाटतं. माझ्या बोलण्यामध्ये काही चुकीचा शब्दप्रयोग केला असेल तर क्षमस्व असावं. आणि मला इथं संयोजकांनी बोलण्याची संधी दिली आणि गेल्या वर्षी देखील दिली, या वर्षी देखील दिली आणि माझं अगदी अगत्यपूर्वक स्वागत वगैरे केलं, त्याबद्दल मी सर्वांचीच ऋणी आहे. आणि इथं एवढं बोलून मी थांबते. जय जिनेंद्र.
धन्यवाद मॅडम.